हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण गरमीमध्ये छान असं थंडावा देणारं रायतं करणार आहोत. आता उन्हाळा चालू झाला आहे तर गरमी पण खूप लागते, तर दही आपल्या शरीराला थंडावा देतो. काकडीसुद्धा आपल्या शरीराला खूपच छान उपयोगी आहे, हेल्दी आहे काकडी आणि आपल्या शरीराला थंडावा देते. दही आणि काकडीचं रायतं खायला खूपच छान लागतं. मी याच्यामध्ये बुंदी नाही यूज केली आहे, पण जर तुम्हाला बुंदी आवडत असेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल घरात बुंदी, तर तुम्ही ह्याच्यामध्ये बुंदी पण ॲड करू शकता. आणि हे रायतं एकदम सिंपल सोप्या पद्धतीने मी बनवत आहे, खायला खूपच छान लागतं. त्याच्यासाठी ना मी हे दही घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल ना तेवढं तुम्ही दही घेऊ शकता. हे मी 1 कप दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता काकडी ॲड करूया. हे गाजर मी ॲड केलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे बीटरूट असेल ना तर बीटरूट पण ह्याच्यामध्ये किसून ॲड करू शकता. ही मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर ॲड करूया. थोडंसं आपण मीठ ॲड केलेलं आहे. आणि हे नाही मी फक्त अर्ध्यापेक्षा कमी मिरची आहे ती मी चॉप करून घेतलेली आहे. जर तुम्हाला ब्लॅक पेपर पावडरचा टेस्ट आवडत असेल तर ब्लॅक पेपर पावडर पण ॲड करू शकता. आणि ह्या रायताला छान असा नटी फ्लेवर देण्यासाठी मी हे ॲड करते आहे शेंगदाण्याचं कूट. खूप छान लागतं शेंगदाण्याचं कूट टाकून तुम्ही हे रायतं नक्की करून बघा, खायला खूपच छान लागतं. जर तुम्ही हे एक बॉल भरून जरी खाल्लं ना तरी तुमचं पोट भरतं. छान असं मिक्स करून घेऊया. थोडीशी आणखी काकडी ॲड करते आणि हे गाजर. मी हे नुसतं दही घेतलेलं आहे, पाणी अजिबात ॲड केलेलं नाही आहे. आणि जर तुम्हाला हलकासा गोड फ्लेवर आवडत असेल तर थोडंसं तुम्ही हे मध ॲड करू शकता. मला हलकासा गोड रायता आवडतं म्हणून मी थोडंसं मध ॲड केलं आहे, एकच चमचाभर मध ॲड केलेला आहे. जर तुम्हाला मध नसेल आवडत तर तुम्ही याच्यामध्ये गुळाची पावडर किंवा गूळ पण ॲड करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये साखर पण ॲड करू शकता. जर तुम्हाला हे गोड आवडत नसेल ना तर हे नुसतं खाल्लं ना रायतं तरी पण खूप छान आहे. तर आपण सर्व करूया. हे बघा, हे आपलं रायतं सर्व झालेलं आहे. वरतून थोडंसं मी क्रश पीनट पावडर म्हणजे शेंगदाण्याचा पावडर ॲड केलेला आहे. शेंगदाणे मी भाजून क्रश करून घेतले आहेत. फ्रेंड्स, हे बघा, छान असं मस्त थंडगार हेल्दी हेल्दी रायतं तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सहसा काही खायची इच्छा होत नाही, गरमी भरपूर असते, काही खावंसं वाटत नाही, तर तुम्ही हे थंडगार रायतं तुम्ही खाऊ शकता. मी हे थंड फ्रीजमधलं दही घेतलं आहे थंड. जर तुम्हाला आणखी थंड करायचं असेल ना तर तुम्ही हे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि मग तुम्ही कन्झ्युम खाऊ शकता. खूपच छान लागतं फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. आणि जर ह्याच्यामध्ये बीटरूट असेल तर आणखी हेल्दी होईल, आणखी तुम्हाला छान वाटेल. आणि जर तुम्हाला हे रायतं चटपटीत करायचं असेल ना तर तुम्ही काय करा, ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला पण ॲड करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये.
आणि तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण नवीन नवीन रेसिपी अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.